मध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायातील श्लोक पाच ते आठ यांचा अर्थ समजून घेणार आहोत. सर्वजण लवकरच लाईव्हला जॉईन व्हा. सुंदर अशा सकाळी आपण भगवद्गीतेचा अर्थ, श्रीकृष्ण अर्जुन संवाद समजून घेऊयात. भगवद्गीता मधील अध्याय दुसरा श्लोक क्रमांक पाच ते आठ जे अर्जुनाच्या अंतर्मनातील संघर्ष, दुःख आणि शरणागतीचे अत्यंत सुंदर चित्रण करतात. लाईव्ह चालू असताना कृपया आपण कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा आणि हा लाईव्ह नक्कीच आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. आपण श्लोक क्रमांक पाचला सुरुवात करूया. गुरुन हत्वा हि महानुभावान श्रेयो भोक्तुं भैक्षमप्पिह लोके हत्वार्थ कामांस्तु गुरुनिहैव भुंजीय भोगान रुधिर प्रदिग्धान. अर्थात महात्मा सम असणाऱ्या माझ्या गुरुजनांना मारून जगण्यापेक्षा भिक्षा मागणे माझ्यासाठी उचित आहे आणि तसेच जगणे श्रेयस्कर आहे. जरी त्यांना भौतिक लाभाची इच्छा असली तरी ते ज्येष्ठ आहेत आणि त्यांच्या हत्या केल्यास आपले सर्व भोग रक्तरंजित होतील, असे अर्जुनाने श्रीकृष्णांना म्हणलेले आहे.
यामध्ये आपल्या धर्म ग्रंथातील नियमानुसार जो गुरुनिंद्यकर्म करण्यात गुंतला आहे आणि विवेकशून्य झाला आहे त्याचा त्याग करण्यास काहीच आक्षेप नाही. दुर्योधनाच्या विवेकशून्य आणि आर्थिक पाठिंब्यामुळे भीष्म आणि द्रोण यांना दुर्योधनाची बाजू घेणे भागच होते. वास्तविकपणे केवळ आर्थिक सहाय्यतेच्या आधारावर त्यांनी दुर्योधनाची बाजू घेणं योग्य नव्हते. या परिस्थितीमुळे त्यांनी गुरु म्हणून आपली आदरणीयता गमावली. पण असे असले तरी अर्जुनाला वाटते की सर्वजण आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहेत आणि म्हणून त्यांची हत्या करून भौतिक लाभाचा उपयोग उपभोग घेणे म्हणजे रक्ताने माखलेल्या भोगांचा भोग घेण्यासारखे आहे, असे अर्जुन श्रीकृष्णांना सांगतायत. इथे आपण पाहतो की अर्जुन पूर्णपणे भावनिक झालेले आहेत. त्यांना धर्म आणि कर्तव्य विसरून. हॅलो, आपलं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आपण जॉईन असताना तर श्री कृष्ण जय श्री कृष्ण असे कमेंटमध्ये लिहा. अर्जुनांना भावुकपणे धर्म आणि कर्तव्य विसरून फक्त माया, करुणा आणि मोह दिसत आहे. आज आपल्या आयुष्यातही असे प्रसंग येतात जिथे निर्णय घेण्याचा घेण्याची वेळ आलेली असते, पण भावना आपल्याला कमजोर करतात. निर्णय घेण्यासाठी आपण हतबल होतो. आपण श्लोक सहा पाहूयात. न चैतद्विपद्मः कतरन्यो गिर्यो यद्वा जयेम यदि वा नो जयेयुः यानेव हत्वा न जिजीविषाम स्तेवस्थिताः प्रमुखे धार्तराष्ट्राः. अर्थात ज्याच्यावर विजय प्राप्त करणे की ज्यांच्याकडून पराजित होणे या दोन्हीपैकी कोणीही श्रेष्ठ किंवा गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही, तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत, असे श्लोक सहाव्यामध्ये अर्जुन म्हणतायत की आमच्यासाठी योग्य काय आहे हेच आम्हाला कळत नाहीये, जिंकणे की हरवणे. म्हणजे ही अवस्था पूर्णपणे त्यांना गोंधळात टाकलेली आहे, ते कन्फ्यूज झालेले आहेत.
आपण श्लोक सातवा पाहूयात. कार्पण्यदोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्मसमुढचेतः यश्चेयः स्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं सा शाधि मां त्वां प्रपन्नम. अर्थात अर्जुन म्हणतात, माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याचरणाविषयी गोंधळून गेलेलो आहे आणि माझी मनशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे यासंबंधी तुम्ही मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलेलो आहोत, कृपा करून मला उपदेश करा, असे श्लोक क्रमांक सात मध्ये अर्जुन श्रीकृष्णांना म्हणतायत. मी तुमचा शिष्य आहे आणि तुमच्या चरणामध्ये शरण गेले आलेलो आहे, कृपया मला मार्गदर्शन करा, असं अर्जुन म्हणतात. आणि इथेच खरी भगवद्गीतेची सुरुवात होते. आपण श्लोक क्रमांक आठ पाहूयात. न हि प्रपश्यामि ममापनुद्यात् यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम् अव्याप अवाप्य भूमावसपत्नवृद्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम. अर्थात माझी इंद्रिये शुष्क करू पाहणाऱ्या शोकाला ज्या योग्य नाहीसे करता येईल असा उपायच मला दिसलेला नाही. स्वर्गातील देवांसारखे सार्वभौमत्व असलेले वैभवशाली तसेच निष्कटंक राज्य प्राप्त करून सुद्धा मला या शोकाचे निराकरण करता येत नाहीये. म्हणजे संपूर्ण पृथ्वीचं राज्य मिळालं तरीही माझं दुःख दूर होईल असं मला वाटत नाहीये. या संपूर्ण श्लोकांमध्ये आपल्याला असं जाणवतंय की दुःखात असताना निर्णय घेऊ नका, अहंकार सोडून मार्गदर्शन स्वीकारा. एखादा मार्गदर्शक आपल्यासोबत असल्यानंतर आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपला अहंकार विसरून निर्णय घेणं योग्य आहे. शरणागती ही कमजोरी नसून शक्ती आहे. श्रीकृष्णासारखा सद्गुरू मिळाला की जीवन बदलते.
आपण पाहिलं की अर्जुन श्रीकृष्णांना शरण गेले आणि त्यांचे मार्गदर्शन घेण्यासाठी सज्ज झाले. पुढील श्लोकांमध्ये आपण अर्जुनाला श्रीकृष्णांनी केलेला उपदेश ऐकूयात. पुढील उद्या आपण श्लोक नऊ ते बारा यांचा सारांश आणि अर्थ समजून घेऊयात. श्लोक क्रमांक नऊ ते बारामध्ये श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्धभूमीवर उपदेश केलेला आहे. जेव्हा अर्जुन हे युद्ध नाकारतात त्यावेळेला श्रीकृष्णांनी त्यांना योग्य मार्गदर्शन केले. ते आपण उद्याच्या लाईव्हमध्ये नक्की ऐकूयात. जय श्रीकृष्ण. असेच लाईव्हला जोडलेले राहा आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. भगवद्गीतेतील सर्व श्लोक आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये नक्कीच मार्गदर्शन करतात. इजी the गोट. धन्यवाद लाईव्हला जोडल्याबद्दल. उद्याही इथून पुढील श्लोक ऐकण्यासाठी असेच लाईव्हला जोडलेले राहा. धन्यवाद सर्वांचं. लाईव्हमध्ये असेच येणं क्रमप्राप्त आहे. उद्या आपण श्लोक क्रमांक नऊ ते बारा समजून घेऊयात. जय श्रीकृष्ण.